तर नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आमच्या चॅनलला तुम्ही असंच सपोर्ट करत राहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सपोर्ट सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर बघा मित्रांनो, ही गाय गाभण आहे. तर याला हा जायला फक्त 8 दिवस कमी आहे. तर ही गाय एकदम प्युअर जातीवंत खिलार आहे. तर ह्याला प्युअर बैल लावलेला आहे मांदीशी आणि ही पण गाय काय पण खायला नंबर एक पण आहे. बघा, ही गाय नंबर एक आहे. पाया पिया दूध किती देते ना?
अडीच.
दूध अडीच अडीच लिटर देते म्हण. बघा मित्रांनो, तुम्हाला फिरवून दाखवा गाय कसली आहे. पास पास पडली तर तुम्ही आमच्या नंबर देता तुम्हाला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर नंबर सांग.
9021.
नंबर तुम्हाला सांगायला मित्रांनो, जर घ्या 9021.
9021 90.
9021.
6463.
डबल सांग.
9021 90 8463.
मारत तर नाही काय?
काय लय गरीब आहे हो का, बघा काय बी करा. काय बी करा तुम्ही काय लाजून हो का, हो का, हो का, काहीच करीत नाही.
बघा मित्रांनो, काय गरीब आहे, काय पण करा. बघा, खालून जावा. कासाला पण हात लावा देत्या.
काय सुद्धा करीत नाही. खाली लोळा, काय सुद्धा करीत नाही. गरीब आपल्याला सांभाळणं होण्या म्हणून कधी आहे.
सांभाळणं होईना म्हणून निघाला गाय मित्रांनो. ही नंबर एकची गाय आहे.
आणि गरीब आहे.
गरीब आहे, बारीक लेकरं पण जातात, खालून जातात पण मारत नाही. दुधाला पण अडीच अडीच लिटर आहे म्हण.
काय तो काय तिची कारवड आहे ती.
नंबर एकचा बैल लावलेला आहे याला आणि जातीवंत खिलार गाय आहे. तर काय किंमत सांगता हिची?
40 काय कमी जास्त करून, हा काय
40,000 रुपये. 40,000 रुपये किंमत सांगाल ती मित्रांनो, पण तुमच्यासाठी काहीतरी कमी करून, कमी जास्त करून तुम्हाला देऊ.
कमी जास्त करून देऊ.
तर बघा मित्रांनो, ही गाय पास पडली तर आम्हाला फोन लावा आणि कॉन्टॅक्ट करा. घे पुढे. आणि ही गाय आहे टाकळी गावाची, टाकळी.
बेंबळी.
टाकळी बेंबळी, तालुका जिल्हा उस्मानाबाद,
धाराशिव.
धाराशिव.
<laughs>
तर सॉरी मित्रांनो, आता जिल्ह्याला धाराशिव केलेला आहे. तर तुम्हाला ही गाय पास पडली तर लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. तर एक नंबर गाय आहे, खायला बिला एक नंबर. भराडा बिराडा आहे ना याला?
काय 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 नाही, मरणं नाही, काय नाही, आपलं गरीब काय चालणार नाही.
हो, गरिबीमुळे विकाल ती, नाहीतर विकायची काय सोल गरज नाही.
हम्म.
नंबर एक गाय आहे.